लोकसभेत आज निवडणूक सुधारणांविषयी चर्चा होत आहे. केंद्रीय मंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी या चर्चेत भाग घेताना काँग्रेसनं केलेले आरोप खोडून काढले. मतदार यादी सखोल परीक्षण आणि सुधारणा करण्याचे सर्व संवैधानिक अधिकार निवडणूक आयोगाला आहेत, असं मेघवाल यांनी सांगितलं. एस आय आर देशात पहिल्यांदाच होत नाही, तर याआधी सात वेळा ही प्रक्रिया झालेली आहे, असं त्यांनी सांगितलं.
पिछले दो दशकों में कोई भी इंटेंसिव रिवीजन नहीं किया गया, क्योंकि इस अवधि में रैपिड अर्बनाइजेशन रैपिड अर्बनाइजेशन, शिक्षा या रोजगार हेतु माइग्रेशन तथा अन्य सामाजिक आर्थिक परिवर्तनों के चलते नागरिकों के निवास स्थान में बार बार बदलाव हुआ, इसलिए वो कहां रहते हैं ये जानकारी करना जरूरी था। इसके चलते कई मतदाता नए निर्वाचन क्षेत्र में पंजीकरण करा लेते हैं, लेकिन पिछले निर्वाचन क्षेत्र से अपना नाम हटाने में विफल, विफल रहते हैं, जिससे जिसका निशिकांत जी भी जिक्र कर रहे थे अपने माताजी और पिताजी का, जिससे डुप्लीकेट या गलत एंट्रीज उत्पन्न हो जाती है। इन्हीं सब पहलुओं को ध्यान में रख करके स्पेशल इंटेंसिव रिवीजन की आवश्यकता उत्पन्न होती रही है, ताकि मतदाता सूची को पूरी तरह साफ, सत्यापित, पारदर्शी और विश्वसनीय बनाया जा सके।
भारतातल्या निवडणूक प्रक्रियेची आणि सुधारणांची जगभरात प्रशंसा होते, असं त्यांनी सांगितलं. संविधानानं आयोगाला हे अधिकार दिले आहेत आणि मतदार यादीत कोणीही अपात्र व्यक्ती असू नये ही संविधानातलीच तरतूद आहे, असं ते म्हणाले. निवडणुकीतला पराभव झाकण्यासाठीच विविध संस्था आणि यंत्रणांना काँग्रेस दोष देते, असा आरोप त्यांनी केला. त्याआधी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या चर्चेत भाग घेताना निवडणूक आयोगावर टीका केली. सरकारनं निवडणूक आयोग ताब्यात घेतला असून निवडणुका पारदर्शक राहिलेल्या नाहीत, असा आरोप त्यांनी केला. देशातल्या सगळ्या संवैधानिक संस्था आर एस एसच्या हातात गेल्या आहेत, असंही राहुल गांधी म्हणाले. निवडणूक आयोगानं निवडणूक प्रक्रियेत कसा हस्तक्षेप केला याचे पुरावे आपल्याकडे असल्याचा दावाही त्यांनी केला. केंद्रीय मंत्री आणि जदयू नेते राजीव रंजन सिंग यांनी या चर्चेत भाग घेताना भारतातली निवडणूक प्रक्रिया जगात सर्वोत्तम असल्याचं सांगितलं. काँग्रेस खासदार मनीष तिवारी यांनी या चर्चेत बोलताना केंद्रीय निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली. आयोगाला सध्या सुरू असलेली मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा म्हणजेच एस आय आर मोहीम राबवण्याचा काही वैधानिक अधिकार नाही, असं ते म्हणाले. विरोधी पक्ष बिहार निवडणुकीतल्या आपल्या पराभवावर पांघरूण घालण्यासाठी एस आय आरच्या मुद्द्यावर राजकारण करत आहे, असं भाजपा खासदार संजय जयस्वाल म्हणाले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही या चर्चेत भाग घेतला. महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, मात्र त्यात अनेक घोळ आणि पैसे वाटपाचं राजकारण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुका पारदर्शक व्हाव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आपल्यावर कायम घराणेशाहीचा आरोप होतो, मात्र आत्ता सत्ताधारी पक्षाचे वीस सदस्य राज्यात बिनविरोध निवडून आले आहेत. हे सगळे मंत्री आणि इतर पदाधिकाऱ्यांचे नातेवाईक होते, ही देखील घराणेशाहीच असल्याची टीका सुळे यांनी केली.